Maitree YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा मोर्चा कशासाठी आहे सर, बोला जरा दोन मिनिटामध्ये.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बौद्धजन पंचायत समितीचे सभापती आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांनी आम्हाला सूचना केल्याप्रमाणे प्रत्येक गटागटामध्ये अशा प्रकारचे आपले मोर्चे निघणार आहेत. कारण का बोधगया महाबोधी महाविहार हे मुक्ती आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण भारतभर आणि जगातसुद्धा हे आंदोलन चाललेले आहे. जे महाबोधी महाविहार आहे हे आपल्या ताब्यात नसल्यामुळे भिक्षू संघाने तर बिहार या ठिकाणी महाबोधी विहार आहे त्या ठिकाणी दिनांक सतरा दोन पंचवीसपासून हे महाआंदोलन त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. सर्व धर्मियांची जी मंदिरं आहेत ती ज्यांच्या ज्यांच्या ताब्यात आहेत, हिंदूंची हिंदूंच्या ताब्यात आहेत, मुस्लिमांची मुस्लिमांच्या ताब्यात आहेत, ख्रिश्चनांची ख्रिश्चनांच्या ताब्यात आहेत, परंतु महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात नाही आहे आणि म्हणून हे आंदोलन चाललेलं आहे. हे आंदोलन सक्सेस करण्यासाठी संपूर्ण जगातून सुद्धा भिक्षू संघ या ठिकाणी आलेला आहे आणि तो या आंदोलनात सहभागी झालेला आहे. आणि म्हणून आपण सुद्धा बौद्धजन पंचायत समितीच्या माध्यमातून प्रत्येक गटामध्ये आणि प्रत्येक एरियांमधून ज्या ज्या ठिकाणी बौद्धजन पंचायत समितीच्या शाखा आहेत, धार्मिक सामाजिक संघटना आहेत, राजकीय संघटना आहेत, या संघटनाच्या माध्यमातून हा बोधगया महा महाबोधी महाविहार या ठिकाणी हे आंदोलन सुरूच ठेवलेलं आहे. जवळजवळ एक महिना या आंदोलनाला होत आहे, परंतु सरकार अजून या ठिकाणी झोपलेलं आहे. अजूनपर्यंत ते सरकार जागं झालं नाही आहे, कुठल्याच प्रकारचं आपल्याला अजूनपर्यंत उत्तर मिळालं नाही आहे. अखिल विश्वातील बौद्ध धर्मियांचे ते धम्मस्थळ महाबोधी महाविहार ब्राह्मणी कर्मकांडांनी मुक्त करून बौद्धांच्या हाती द्या देण्यात यावे. त्याचप्रमाणे Bodhgaya temp temple act nineteen forty nine रद्द करण्यात यावे. महाबोधी महाविहारात वैदिक कर्मकांड करून बौद्ध बौद्धांचे श्रद्धावान दुखवणारे पंडे पुरोहित यांच्या कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची आपली मागणी आहे आणि मागणी पूर्ण करण्यात यावी असं आपण सरकारला सांगत आहोत. कारण का त्या ठिकाणी ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टीमध्ये बौद्धांचे चार, ब्राह्मण इतर चार आणि जिल्हाधिकारी अशी नऊ जणांची कमिटी त्या ठिकाणी बनलेली आहे. परंतु हे संपूर्ण व्यवस्था ही कमिटी पाहत असते, पण तो बौद्धांच्या हाती नाही आहे. आणि म्हणून हे आंदोलन यासाठी आहे की बौद्धांच्या हाती हे बोधगया महाबोधी महाविहार देण्यात यावे, यासाठी आपण हे आंदोलन करीत आहोत. नमो बुद्धाय, जय भीम.
ठीक आहे सर. दोन
लावू याच्यात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान बुद्धांचा, भगवान बुद्धांचा.
तुम्ही विचारणार की डायरेक्ट सुरू करू? तुम्ही विचार कसा लावता? उलटा झाला. ठीक आहे. जय भीम. मी डॉक्टर दिनेश कांबळे. आज या ठिकाणी बी टी ए म्हणजे बोधगया temple act nineteen forty nine यामध्ये ज्या ॲक्टमध्ये ज्या व्हायोलेशन्स करण्यात आलेल्या आहेत, म्हणजे उल्लंघन करण्यात आलेलं आहे, संपूर्ण भारत देशामध्ये धार्मिक स्थळं आहेत, ते धार्मिक स्थळं ही त्या त्या धर्माच्या लोकांनी मॅनेज करायची असतात आणि ॲडमिनिस्टर करायची असतात. संविधानामध्ये आर्टिकल एकोणतीस आणि एकोण आणि तीस प्रत्येक धर्माला त्यांचं स्क्रिप्ट आणि त्यांचं कल्चर प्रिझर्व करण्याचे अधिकार आहेत, म्हणजे त्यांचं संवर्धन करण्याचे अधिकार आहेत, त्यांचं स्क्रिप्ट स संवर्धित करण्याचे अधिकार आहेत. आणि जर कोणी त्याच्यात घुसखोरी केली तर त्यांना त्यांचं स्क्रिप्ट आणि त्यांचं कल्चर हे प्रिझर्व करता येणार नाही. म्हणून अल्पसंख्याकांसाठी त्याच्यामध्ये राखीव आहेत, अल्पसंख्याकासाठी स्वातंत्र्य आहे ते. परंतु जेव्हा संविधान अस्तित्वात आलं एकोणीसशे पन्नासमध्ये आणि ह्या एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये ज्या चुकीच्या तरतुदी होत्या त्या आजही रद्द करण्यात आलेल्या नाही आहेत. आणि त्याचा परिणाम असा झाला की अख्ख्या जगामधलं एक पवित्र स्थान आहे जे बौद्धगयाचं, जिथे संपूर्ण देश त्या ठिकाणी आपल्या श्रद्धा अर्पण करतो आणि भारतामधूनच नाही तर संपूर्ण जगामधून बौद्ध लोकच नाही तर संपूर्ण देशातले लोक जेव्हा देशामध्ये शांती सद्भावना राहिली पाहिजे यासाठी जर कुठे प्रार्थना करत असतील तर त्या बोधगयेच्या टेम्पलची त्यांना आठवण येते. भारताचे प्राईम मिनिस्टर्स किंवा राष्ट्रपती देखील जेव्हा दुसऱ्या देशामध्ये जातात तर कुठलीही मूर्ती तिथे प्रेझेंट करण्यात येण्यात येत नाही, तर फक्त आणि फक्त भगवान बुद्धाची मूर्ती कोणत्याही देशामध्ये जेव्हा प्राईम मिनिस्टर्स किंवा प्रेसिडेंट ऑफ इंडिया जातात तेव्हा बुद्धाची मूर्ती, कारण बुद्ध म्हणजे शांती. आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना या देशामध्ये ख्रिश्चनांची श्रद्धास्थानं आहेत, हिंदू धर्मियांची आहेत, मग ते तिरुपती असेल, बालाजी असेल, इकडे शिर्डीचं संस्थान असेल, इकडे सिद्धिविनायक असेल, दक्षिणेमधले मंदिरं असतील, त्या कुठल्याही टेम्पलमध्ये किंवा ख्रिश्चनांच्या धार्मिक स्थळांमध्ये ती संपूर्ण ऑपरेट करणारी जी धार्मिक लोकं आहेत ती त्या त्या धर्माची आहेत. हिंदू धर्मामध्ये एकही आपल्याला मुस्लिम दिसणार नाही किंवा मस्जिदीच्या जे मॅनेजमेंट आहे त्याच्यामध्ये आपल्याला कुणीही हिंदू दिसणार नाही किंवा तिथे ख्रिश्चन दिसणार नाही, कारण त्याचे जे स्क्रिप्ट आणि जे कल्चर प्रिझर्व करण्याचं जे स्पिरिट असते ते त्याच धर्माचे लोक ते स्पिरिट राबवू शकतात. या ॲक्टमध्ये अजूनही जे नऊ लोक आहेत त्या नऊ लोकांमध्ये केवळ चार बुद्धिस्ट आहेत, चार गैर बुद्धिस्ट म्हणजे ते they are totally Brahmins, आणि जो कलेक्टर आहे तो एक्स ऑफिशियो चेअरमन आहे त्या कमिटीमधला. तर अशा परिस्थितीमध्ये जर चार ब्राह्मीण लोक आणि चार बुद्धिस्ट लोक आणि कलेक्टर हा एक्स ऑफिशियो चेअरमन असेल तर बौद्धाचं कल्चर किंवा बौद्धांचं स्क्रिप्ट हे आर्टिकल एकोणतीस आणि तीसनुसार कसं प्रिझर्व होऊ शकते? त्यामुळे संविधानानुसार संविधानामध्ये प्रत्येक धर्मियांना आपल्या श्रद्धा, आपल्या स्क्रिप्ट, आपल्या कल्चर जोपासण्याचा पूर्ण अधिकार आहे. आणि आज परवा वर्षाताई गायकवाड लोकसभेमध्ये बोलल्या, त्याआधी अनेक खासदार बोलले. दोन दिवसापूर्वी एक कुमार आहेत, कुमारने देखील बिहारच्या विधानसभेमध्ये आवाज उठवला, चंद्रशेखर आझाद यांनी देखील लोकसभेमध्ये आवाज उठवला. आता प्रत्येक ठिकाणी याविरुद्ध आवाज उठवण्यात येत आहे आणि नागरिक देखील जागृत झालेले आहेत, नागरिक आवाज उठवत आहेत. आम्हाला कोणाच्याही धार्मिक स्थळावर इन्क्रोचमेंट करायचं नाही.
जे आमचं धार्मिक स्थळ आहे त्या धार्मिक स्थळावर ब्राह्मणांनी जे इन्क्रोचमेंट केलेलं आहे, अतिक्रमण केलेलं आहे, ते ताबडतोब या सरकारनी तो कायदा रद्द करून किंवा या कायद्यामध्ये अमेंडमेंट्स करून संपूर्ण त्या ठिकाणी जे व्यवस्थापन आहे एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्याखालचं ते त्याच्यामध्ये अमेंडमेंट कराव्यात किंवा संपूर्ण तो कायदा जो आहे तो कायदा रद्द करावा आणि बौद्ध धर्मीय जे खासदार आहेत त्यांच्या त्यांच्या सुपरविजनखाली एक त्यांनी समिती गठीत करावी. प्रत्येक राज्यामधले जे बौद्ध धर्मीय विद्वान आहेत त्यांना त्याच्यात घ्यावं आणि एक नवीन कायदा त्या ठिकाणी घेऊन यावा आणि त्या ठिकाणी हे संपूर्ण व्यवस्थापन बौद्धांच्या बौद्ध धर्मियांच्या हातामध्ये द्यावं, अशी ह्या सगळ्या बौद्ध धर्मियांची आमची मागणी आहे. आणि जर हे सरकार करत नसेल तर हे आंदोलन खूप तीव्र प्रकारचं होईल, कारण लडाखमधले बुद्धिस्ट, लेहमधले बुद्धिस्ट आता ऑलरेडी रस्त्यावर उतरलेले आहेत, तिथेही जोरात आंदोलन सुरू आहे. तर सरकारने याची कृपया दखल घ्यावी आणि कायदा सुव्यवस्था आम्हाला हातात घ्यावी लागणार नाही याची सरकारने जबाबदारी घ्यावी, एवढीच आमची सरकारला एक विनंती आहे. अन्यथा या संपूर्ण आंदोलन चिघडण्याला केवळ सरकार जबाबदार असेल हे मी अगदी जबाबदारीने या ठिकाणी नमूद करत आहे. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद साहेब.
ते एक फक्त घोषणा घ्या.
गौतम बुद्धांचा विजय असो. भगवान गौतम बुद्धांचा विजय असो. डॉ विजय असो. विजय असो. महाबोधी विहाराचा
द्या घोषणा द्या.
महाबोधी विहाराचा.
जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
हां साहेब, मोर्चाबद्दल सांगा आम्हाला दोन मिनिटं.
बोधगया बुद्धविहार बिहार येथील ब्राह्मणांच्या अखत्यारीत असणारं बुद्धविहार हे बौद्ध समाजाच्या हातामध्ये द्यावं अशा प्रकारचा मोर्चा आपण आज गेल्या दोन महिन्यापासून संपूर्ण भारतामध्ये काढलेला जात आहे. ब एकोणीसशे एकोणपन्नासच्या केंद्रीय ॲक्टप्रमाणे कायद्यानुसार चार ब्राह्मण, चार बौद्ध आणि एक कलेक्टर अशा प्रकारच्या नऊ लोकांची जी समिती होती त्यामध्ये सध्या ब्राह्मणांच्या हस्ता हाताखाली किंवा त्यांच्या आधिपत्याखाली असणारं बुद्धविहार जे बुद्ध महाबोधी बुद्धविहार आहे ते आपल्याला संपूर्ण बौद्धांच्या ताब्यात मिळावं या दृष्टिकोनातून गेल्या दोन महिन्यापासून संपूर्ण भारतामध्येच नव्हे तर जगातील ब्रा बौद्ध लोक या ठिकाणी आंदोलन करत आहेत. केंद्र शासनाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ह्या मागण्यांसाठी प्रचार अनेक वेळा त्या मागण्या घेतलेल्या असल्यानं सुद्धा अजूनही बौद्ध विहार त्या ठिकाणी बुद्धांच्या हाता बौद्धांच्या हातामध्ये दिला जात नाही आणि त्या अनुषंगाने ते पूर्ण बौद्धांच्या ताब्यात द्यावं या दृष्टिकोनातून गेल्या दोन महिन्यांचं हे आंदोलन आहे. आज आम्ही या ठिकाणी सर्व बौद्धजन पंचायत समितीच्या शाखा, बौद्धेतर लोक आणि बुद्ध बौद्ध शाखांच्या व्यतिरिक्त जे आपले बौद्ध समाज आहे त्यांच्या संपूर्ण वसई तालुक्यातल्या सर्वांच्या वतीने आज आपण प्रांतावरती आपण चालून जात आहोत आणि आमची एकच मागणी आहे आणि आपल्या ज्या राष्ट्रपती आहेत मुर्मू मॅडम त्यांना आम्ही या निवेदन देणार आहोत, ते आमच्या प्रांतांच्या वतीने देणार आहोत. परंतु वसई तालुक्यातील जागृत जनता जी बौद्ध जनता आहे या जनतेचं स एक एकंदरीत मागणं आहे की बुद्धविहार बो महाबोधी बुद्धविहार जे बिहारला आहे ते ब्राह्मणांच्या ताब्यातून बौद्धांच्या पूर्ण बौद्धांच्या ताब्यात द्यावा हा दृष्टिकोन आमचा आहे आणि तो शांततेच्या मार्गाने आपण आता करत आहोत. जर शासनाने किंवा आपल्या राष्ट्रपती किंवा पंतप्रधानाने किंवा आमचे जे सांस्कृतिक मंत्री आहेत त्यांनी जर आपल्या मागण्यांचे लक्षता दक्षता घेतली नाही तर निश्चित स्वरूपामध्ये हा जो आंदोलनाचा मार्ग तो तीव्र करण्याचा आम्ही प्रयत्न करू. अन्यथा आम्ही शांततेच्या मार्गाने बाबासाहेब आंबेडकरांनी आणि तथागत भगवान गौतम बुद्धांनी दिलेल्या मार्गावर आम्ही चालणारे लोक आहोत आणि त्या दृष्टिकोनातून ही आमची मागणी रास्त मागणी जी आहे बौद्धांची आता जवळजवळ आपल्याला सत्तर वर्षे होत आली बौद्ध धर्म घेतल्या स्वीकारल्यानंतर, परंतु एकोणीसशे एकोणपन्नासचाच कायदा अजून त्या ठिकाणी अंमलात येतो आहे. आज आम्ही सक्षम आहोत आमच्या बुद्धविहाराची सांभाळ करण्यासाठी आणि म्हणून ते बुद्धविहार आमच्या ताब्यात द्यावं एवढीच आमची मागणी आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
हां सर, मागणी काय आपली जरा सांगा दोन मिनिटामध्ये आजच्या मोर्चाबद्दल.
सर्वांना जय भीम. आज वसई तालुक्यातील जेवढ्या बौद्ध पंचायत शाखा आहेत, आपल्या वसई तालुक्यातील ज्या अनेक संघटना आहेत त्यांच्या मार्फत हे बिहारचं आपलं जे बोधी विहार आहे त्याचं मुक्ती आंदोलन चालू केलेलं आहे. मागच्या आठवड्यात आपण पंधरा नालासोपारला केलं होतं आणि कलेक्टरला त्याचं निवेदन करणार आहोत. आज आपण तहसीलदार
आज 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 आजच्याबद्दल सांगा.
हां हां आपल्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जो महाबोधी विहार आहे हे अजूनही बौद्धांच्या ताब्यात नाहीत. संपूर्ण भारतामध्ये जेवढ्या जेवढ्या धार्मिक स विहार आहेत किंवा मंदिरं आहेत किंवा मस्जिद आहेत किंवा चर्च आहेत, तिथे प्रत्येक ठिकाणी त्यांचेच ट्रस्टी असतात. आणि आपली अशी मागणी आहे की या ज्या बौद्धविहार ज्या ट्रस्टी आहेत त्या एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये बदल करून किंवा तो नाहीसा करून त्याच्यामध्ये संपूर्ण बौद्ध धर्माचेच
काय मागण्या आहेत आपल्या?
आमच्या माग मा मागण्या हे आहेत की एकोणीसशे एकोणपन्नासच्या ॲक्टनुसार जो ट्रस्ट तयार केला आहे, त्या ट्रस्टच्या हातात जे महाबोधी विहार दिलेलं आहे ते महाबोधी विहार बुद्धा बौद्धांच्या हातात द्यावे, बुद्धाच्या संघाच्या हातात द्यावे आणि तिथले धर कर्मकांड होतं ते तिकडे संपवावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
सर्वांना सूचना करण्यात येते की आपण सर्वांनी एक एक सर्वांना विनंती आहे की आपण शिस्तीचे पालक आहोत आणि म्हणून आपला मोर्चा हा शिस्तीने अत्यंत शांतमय अशा वातावरणामध्ये जायला पाहिजे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की एक एका लाईनीने या. प्रत्येक जण एक कुणीही आजूबाजूला किंवा कुठे उभं राहू नका. प्रत्येक जण आपण आपला जो भाग आहे तो प्रत्येकाने एकमेकांच्या पाठीमागे राहा, त्यालाच आता महत्व. बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वांनी एक कतार यायचं आहे, कोणी मागे पुढे राहू नका.
बॅनरच्या पाठीमागे घोषणा द्या, घोषणा द्या, घोषणा द्या, घोषणा द्या. अरे गो आवाज आवाज करा. हळूहळू चला.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
हळूहळू चला.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
साईडला जा.